T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. गोल्डन पब्लिक स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय आनंदात, उत्साहात पार पडले. गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये मुलामुलींनी घेतलेल्या विविध स्पर्धा आणि उपक्रम आणि आज त्यांनी अनेक गाण्यांमध्ये भाग घेतला. तो कार्यक्रम पाहण्यासाठी आणि त्यांना बक्षीस वितरण करण्यासाठी प्रमुख पाहुण्यांना बोलवले होते. त्यामध्ये हरिभक्त पारायण हरिभाऊ शिंदे, तात्यासाहेब भाडळे पाटील, प्रशांत भाडळे, श्रीकांत चव्हाण, प्रभुलिंग पाटील, मुन्नाभाई शेख, समीर मुलानी, शकीर पठाण, सुधाकर अहिरे, महेश सूळ, लियाखत सय्यद, राजू उबाळे, प्रमोद डिसले, कवटेकर मेजर, बापू बिचितकर असे मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांची भाषणे झाली. यामध्ये उरुळी गावचे माजी सरपंच तसेच शरद भूषण पुरस्कार मिळालेले तात्यासाहेब भाडळे यांनी गोल्डन पब्लिक स्कूलच्या गेल्या सहा वर्षातील स्कूलच्या प्रगतीचा चढता आलेख मांडला. तात्यांनी सांगितले की या संस्थेत उद्घाटनाला मी होतो. पहिल्या वर्षी सत्तावीस मुलांपासून केलेली सुरुवात आज दोनशे विद्यार्थी झालेले पाहून आनंद वाटतो. आज रोजी चौथीपर्यंत परमिशन आले आहे, पुढे दहावीपर्यंत मिळावे असे मत त्यांनी व्यक्त केले आणि त्यांनी शिंदे सरांनी केलेल्या प्रयत्नात दाद दिली. त्यांना या संस्थेला पुढे जाऊन यश मिळो ह्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर हरिभाऊ शिंदे, प्रशांत भाडळे यांचीही भाषणे झाली. त्यानंतर गोल्डन पब्लिक स्कूलचे संस्थापक अध्यक्ष श्री रामचंद्र शिंदे सर यांनी आपल्या स्कूलमध्ये चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली आहे. त्यांनी पुढे सांगितले की सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी स्कूलची सुरुवात प्रार्थनेने होते. तसेच सकाळी योगा घेतला जातो, त्यासाठी एक योगा टीचरची नेमणूक केली आहे. तसेच स्कूलमध्ये शिक्षणाबरोबर क्रीडा, संगीत, कम्प्युटर, कराटे याचे सुद्धा शिक्षण दिले जाते. हे शिक्षण घेऊन पुढे मुले खेळाडू, वरिष्ठ अधिकारी, मोठे राजकारणी, डॉक्टर, वकील होतील आणि शाळेचे नाव करतील. शाळेतील विद्यार्थी सामाजिक दृष्ट्या धैर्यवान, नीतिवान आणि एक चांगला माणूस बनावं यासाठी संस्कार वर्गामध्येच केले जातात. त्याचबरोबर परिसरातील मुलांना गणिताचे स्किल चांगले व्हावे यासाठी अबॅकसची सुरुवात केली आहे. म्हणून यावर्षी जास्तीत जास्त आदर्श नगरमधील लोकांनी गोल्डन पब्लिक स्कूलमध्ये प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत आपल्या मुलांचे ॲडमिशन करावे असे मत व्यक्त केले. या स्कूल चालवताना संस्थेचा सचिव माननीय भाग्यश्री शिंदे आणि टीचर स्टाफचे चांगले सहकार्य लाभले. तसेच आदर्श नगर मित्राचे चांगले सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सविता बिराजदार मॅडम आणि अमनदीप कौर मॅडम यांनी केले. पुढे मुलांचे नृत्य आणि बक्षीस वितरण कार्यक्रम पाहुण्यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमासाठी आदर्श नगर विविध मंडळाने भेट दिली. शिवगर्जना प्रतिष्ठान, म्हसोबा मित्रमंडळ, शिवशंभो ग्रुप, आदर्श नगर मित्रमंडळ यांचे विशेष सहकार्य लाभले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.